औषध दुकानदाराचं ऐकून विनाकारण खर्च करू नका. बऱ्याचशा शेतकऱ्यांची चूक काय होते की ती पोंगा भरणी करतात. आता बघा, तुमचा प्लॉट केवढा आहे त्याच्यावर डिपेंड आहे तुमच्या प्लॉटची पोंगा भरणी करायची का नाही. जर तुमचा प्लॉट आपल्या प्लॉट एवढा असेल, तुमचा प्लॉट जर एका महिन्याच्या आतला असेल तर तुम्हाला करायचं आहे काय, तुम्हाला फक्त त्याला काय जे स्प्रे आहे त्याच्या स्टेजनुसार किंवा ज्या काय तुमच्या ड्रिंचिंग आहे त्या त्या तुम्हाला घ्यायच्या आहे त्या. आता पोंगा भरणी कधी करायची? पोंगा भरणी बघा शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुमचा प्लॉट 50 दिवसाच्या प्लस असेल त्यावेळेस तुम्ही त्याला पोंगा भरणी करा. पोंगा भरणी अजून त्याहून कधी करा बघा, ज्यावेळेस तुमच्या झाडाची ग्रोथ जर चांगली असेल, तुमचं पान जर 7 दिवसाच्या फरकाने निघत असेल तर तुम्हाला पोंगा भरणी करायची गरज नाही. तुमचा पोंगा अटकतोय, तुम्ही पोंगा भरणी करताय तर नाही, पोंगा अटकतोय त्यासाठी कॅल्शियम नायट्रेट द्या, बोरॉन द्या, त्यानं ते क्लिअर होऊन जाईल. पोंगा भरणी तुम्हाला कधी करायची आहे, ज्यावेळेस जास्त थंडी पडेल, जास्त ऊन पडेल, जास्त पाऊस पडेल त्यावेळेस तुम्हाला पोंगा भरणी करायची आहे. इतरत्र तुम्ही पोंगा भरणी टाळा, औषध दुकानदाराचं ऐकून विनाकारण खर्च करू नका. सहसा शेतकरी मित्रांनो, तुम्ही पोंगा भरणी ही 50-55 दिवसाच्या पुढं करा आणि ज्यावेळेस जर तुम्हाला खरंच पोंगा भरणी करण्याची गरज पडली असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा, मी तुम्हाला त्याचं शेड्यूल देईल. धन्यवाद.